बघ किती पाणी आले. गच भरलं का सगळं? हे बघ किती पाणी आहे. पडशील सर. सगळं पावसाच पाणी आलं.
मी ह्याच्यात स्विमिंग करतो.
हे घाण पाणी असते.
ना.
रोडहून आले का की?
हो. हम्म.
हो, सगळ्या घरात पाणी बघ.
हो ना.
हो, किती पाऊस झालाय. खूप पाणी आले आमच्या घरात पावसाचं. सगळं पाणी पाणी. बाहेर पाऊस चालू आहे आणि जमिनीतून पाणी आलेलं आहे आमच्या घरामध्ये. असं पाणी दुसरीकडे अंधार आहे ना, त्याच्यामुळे दिसत नाही. बघू शकता किती पाणी आले बघा. जमिनीतून आले पाणी. बोर बंद. शी गाण्यातला घेऊन सरक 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 बाजूला सरक. तसं का करायला उतल पाणी पायाला बाळा. हम्म. हो का? पाणी बघू शकता किती आले पाणी. सगळं सामान वर ठेवलेलं आहे मी. तिथं बोर आहे, त्या बोरच्या त्याच्यातून पाणी आले. पावसाचं पण पाणी आले रोडवरनं. तिकडं सगळ्यांच्या घरात पाणी असंच गेलेलं आहे. खूप पाऊस झालेला आहे. हो का, असं पाणी हो. एवढं पाणी बाळा. बाहेर पाऊस पडायला आहे. किती पाणी आहे बघा. बाळा तो तिकडे पण भरलंय का पाणी बघ. काय करायली? तसं नसते पाणी निघत आहे. येऊ दे, सगळं गेल्यावर टाकू आपण बाळा.
युहू!
नितळ पाणी झाले का पावसाचं?
हम्म.
गप, तसं नको करू, राहू दे, जाईल तर. चौपट भरले पाणी बघा.
काय करायचं आपण दरवर्षी काय करायचं?